युती होईल की नाही याचा निर्णय वरिष्ठ पातळीवरती होईल, मात्र तरीही प्रत्येक मतदारसंघात भगवा फडकवण्यासाठी कामाला लागण्याचे आदेश आमदार निलेश राणे यांनी कार्यकर्ता मेळाव्यात दिले आहेत. पाहूयात.
जेव्हा राणे साहेबांनी आम्हाला सांगितलं की आता तू जिल्ह्यात जातोयस, तेव्हा सुरुवातीलाच आम्हाला सांगितलं होतं की माझी लोक आहेत ना, त्यांना तू जप, त्यांना दुःख होईल, त्यांना वाईट वाटेल असं तुझ्याकडून काय घडायला नको. म्हणून मी साहेब सुरुवातीपासून मी अवजाव करतो. मी कधी माझ्या राणे साहेबांच्या लोकांना त्रास होईल, वाईट वाटेल असा प्रयत्न करतो की करू नये. माझ्या स्वभावाचं जे बोलत होते ते दुसऱ्यांबरोबर, आजूबाजूच्या लोकांबरोबर नाही. पण त्यांना माझ्यासाठी जे बोलायचं होतं मला लक्षात आलं की साहेब ह्याच्यामध्ये तुमचं नुकसान होतंय, आणि जो सातत्याने सांगत असतो की साहेब हे तुमचं नुकसान होतंय, त्यांना काय माझ्याकडून रडवायचं नव्हतं, पण आपला निलेश आहे त्याचं नुकसान कुठे होऊ नये म्हणून त्या भावनेतून ते मला सातत्याने मला मार्गदर्शन करत असतात. त्याबद्दल त्यांचे मी आभारी व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छाही देतो. आज पंकज वर्धनजी आणि त्यांचे सगळे सहकारी आज इकडे पक्षप्रवेश करतायत. मी खऱ्या शिवसेनेमध्ये तुमचं स्वागत करतो. वर्धनजींचं भाषण मी ऐकलं, त्यांच्या मनोगतामध्ये तळमळ होती, काहीतरी करायचंय, गप्प बसता येत नाही, कामं करावी लागतील, निवडणुकीला जे शब्द दिले ते पूर्ण करावे लागतील, या भावनेतून त्यांचं मनोगत होतं. खरोखरच अशी लोक उबाठामध्ये सामंत साहेबांनी मी कधी कधी चर्चा करतो, तुम्ही इतके वर्ष उगाच घालवले तिथे, खरं सांगतो काय म्हणजे तुम्ही एवढी म्हणजे जी संख्या आज सामंत साहेबांच्या माध्यमातून आमच्या ह्या शिवसेनेमध्ये आली, म्हणजे तेली साहेब तुम्हाला मी सांगतो, मला असं वाटतं हल्ली मी सगळ्यांना सांगायला लागतोय, सामंत साहेब एकीकडे बघितलं ना तरी तिथे प्रवेशाला लोक येतात, नुसती नजर फिरली तरी लोक प्रवेशाला उभं उभे असतात. त्याचं कारण असं की जसं ते त्यांच्या मनोगतात बोलले की आम्हाला काम करायचं, आम्ही जो शब्द देऊ तो पूर्ण करू, त्याच्यामध्ये हेतू काय, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचा आहे, दुसरा आमचा काय हेतू नाही. निलेश राणे एकदा खासदार झाला होता, माझ्या घरामध्ये एकदा मुख्यमंत्रीपद येऊन गेलं होतं, माझ्या घरामध्ये एकदा केंद्रीय मंत्रीपद येऊन गेलेलं आहे, मंत्रीपद आहे, मंत्रीपद येऊन गेलेले आहे. लाल दिवा हा शाळेत सोडायला होता. सगळं काय बघून झालेलं आहे. जेव्हा निवडणुकीला आपल्या समोर मी इथे आलो तेव्हा एकच फक्त मागणी केली होती की ज्या मतदारसंघामध्ये राणे साहेबांचा पराभव झाला तिथेच निलेश राणेला जिंकून द्या. एकदा फक्त मला तुम्ही संधी द्या, तुमची मान नेहमी अभिमानाने उंच उंचच होईल, कधी खाली पडू देणार नाही. असं काम मी तुम्हाला सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेर करून द्या. तोच प्रयत्न आम्ही सभागृहात करतो, तोच प्रयत्न आम्ही डीपीडीसीला करतो की सातत्याने आपलं लक्ष, अर्जुनाचं लक्ष कुठे होतं, माशाच्या डोळ्याकडे होतं. म्हणून मला कांदळकर साहेब दुसरं काही दिसत नाही, पुढा मागून तुम्ही महाराष्ट्रातले दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ मला जेव्हा सांगता, मला दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ मी मध्ये माझा मतदारसंघ शोधतो, माझा मतदारसंघ कुठे आहे? कारण का दहा वर्षामध्ये कांदळकर साहेब आपण काहीच मागितलं नाही. तेली साहेबांना माहीत असेल की आपण जेव्हा रेफरन्स काढतो जुन्या मतदारसंघामध्ये काय काय मागण्या झाल्या, लायब्ररीतून काढतो, तेव्हा जुन्या मतदारसंघामध्ये दहा वर्षामध्ये मागणी किती झाल्या, काय दर्जाच्या झाल्या, किती कोटीच्या झाल्या, ह्या सगळा रेफरन्स मिळतो. जिल्ह्यामध्ये एका बाजूला वेगवेगळ्या मागण्या होत आहेत, करोडोच्या मागण्या होत आहेत आणि आपण शंभर दीडशे वर गप्प बसतोय. हे मागच्या दहा वर्षामध्ये घडत होतं, ते शंभर दीडशे कोटी पण धड मिळत नव्हते. कोणाचा फॉलोअप नव्हता, कोणाचा पाठपुरावा नव्हता. आणि म्हणून वर्धन साहेब, आम्ही फक्त लक्ष केंद्रित केलं, काही झालं तरी पहिलं कुडाळ मार्ग. सामंत साहेबांचा शब्द कधी पडू द्यायचा नाही, कधीच नाही. मी ठरवलं की सामंत साहेब जे शब्द देतील, उद्या चंद्रावर कोणाला न्यायचं असेल ते काय ते काय तसं बोलणार नाही, ते मी असंच सांगतोय, पण उद्या कुठलाही शब्द देतील तर निलेश राणेने तो पूर्ण केलाच पाहिजे. माझ्या मोठ्या बंधू समान आहेत ते, त्यांचा कधी शब्द, कारण का माझ्यासाठी काय काय केलं या लोकांनी मला माहिती. तेव्हा परिस्थिती अशी नव्हती. आज तुम्ही बघताय मागच्या दहा महिन्यामध्ये जवळपास जे प्रवेश झाले, दहा ते बारा हजार उबाठाची लोक आमच्याकडे आली, दहा ते बारा हजार लोक. ते अशी सहज आलेली नाही. त्यांना विश्वास वाटला की इकडे कामं होणार, इथे आदर मिळणार, इथे कामं केली तर सत्कार होणार, इथे आपुलकी मिळणार, इथे कौटुंबिक नातं जपलं जाणार. त्या आधारावर, त्या विश्वासावर ते या पक्षात आले. कोण सोनं आणि कोण पैसे मागत नाही, कोण पैशासाठी आंदोलन करत नाही. फक्त आपुलकी लागते, आदर लागतो. दिलेले विकास कामाचा कागद हातात आला की ते विकास काम झालं पाहिजे, या विश्वासापोटी ही सगळी मंडळी आमच्याकडे आली. मी खरोखरच सामंत साहेबांचं मनापासून दर भाषणामध्ये कौतुक करतो. आपण पक्षप्रवेश केला, खऱ्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समित्या आता येत आहेत, त्या आपल्याला जिंकायचे. युती होईल न होईल हा भाग आमचा नाही, तो भाग वरिष्ठ नेत्यांचा आहे. पण आपण प्रत्येक जिल्हा परिषदवर भगवा फडकलाच पाहिजे अशी तयारी आपण आजपासून करा. तुम्हाला जे पाठबळ पाहिजे विकास कामाचं तर मी तुम्हाला सांगितलंय, सामंत साहेबांनी जबाबदारी घेतली, तुम्ही यादी द्या, त्या यादीप्रमाणे आम्ही शंभर टक्के ते काम करू. कब्रिस्तानचं काम झालं तुम्ही मला सांगितलं, शंभर टक्के ते काम करू. बाकीची जी काही कामांची यादी आहे ती आम्हाला सातत्याने तुम्ही द्या, ते शंभर टक्के तुम्हाला काम करूनच देणार एवढं तुम्हाला खात्रीलायक सांगतो. पण येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे, अत्यंत महत्वाची. आम्ही हे पोटतिडकीने कामं करतो, सभागृहामध्ये भांडतो, सभागृहाच्या बाहेर भांडतो, कशासाठी की तुमचं कुठे नुकसान होऊ नये म्हणून. या निवडणुकीमध्ये पक्षाचं कुठे नुकसान होऊ नये याचा जबाबदारी तुमच्यावर आहे. आम्ही जबाबदारी तुमच्यावर टाकतोय. ही सगळी विकासाची कामं आमच्यावर सोडा, ती आमची जबाबदारी आहे. पण निवडणुका जिंकणं, पाठबळ देणं जबाबदारी आमची आहे, पण निवडणुका जिंकणं ही जबाबदारी तुमच्यावर पण आहे. ही प्रत्येक जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायती, नगरपालिका या सगळ्या निवडणुका आपल्यासाठी तेवढ्याच महत्वाच्या आहेत. या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. या कार्यकर्त्यांच्या निवडणुका जिंकण्यासाठी शिंदे साहेबांनी सांगितलं, निलेश काही आता आमदारकी झाली, खासदारकी झाली, शेठ लोकांच्या सगळ्या निवडणुका झाल्या, आता गरिबांच्या आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, त्या जिंकल्याशिवाय परत येऊ नका, अशा सक्त सूचना आम्हाला सन्मान्य सन्माननीय शिंदे साहेबांनी पक्षप्रमुखांनी दिलेल्या आहेत. म्हणून आता मैदानात उतरण्याची वेळ आहे. येणारा हा जो काय महिन्याभरामध्ये हे सगळा विषय आटपणार आहे, निवडणुकीला आचारसंहिता लागणार आहे. तुम्ही सगळे आज ज्या पोटतिडकीने एवढा वेळ होऊन देखील आज इथे सभागृहामध्ये भरगच्च भरलेला पक्षाचा झेंडा गावागावामध्ये, घराघरामध्ये कसा लागेल याच्यासाठी तुम्ही आणि आम्ही प्रयत्न केले पाहिजे. बाकी सगळ्या विकासाचा ओझा जो आहे तो आमच्या खांद्यावर टाका, पण उद्या येणारी निवडणूक ही आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. फक्त या व्यासपीठावर बसलेल्या लोकांसाठी महत्वाची नाहीये, आंग्रे साहेबांसाठी नाही किंवा सामंत साहेबांसाठी नाही, ही तुमच्या आणि आमच्या अस्तित्वासाठी पण तेवढीच महत्वाची आहे. इथून पुढे जे होईल ते पुढचं पंचवीस वर्ष टिकेल, लक्षात ठेवा. पंचवीस वर्ष तुम्हाला इथे कोण हलवणार नाही. माझं सोडून द्या, मी राहीन न राहीन तो भाग वेगळा आहे, पण पंचवीस वर्ष माझा इकडचा माणूस माझ्या गावाचा शिवसैनिक राहायला पाहिजे, त्याच्यासाठी ही दिवस रात्राची मेहनत आहे. लक्षात, मी काय होईल ते मी कधीच पर्वा केली नाही. माझा शिवसेना, माझ्या माझा पक्ष, माझी शिवसेना, कारण का ज्या पक्षामध्ये एकोणीसशे नव्वद मध्ये माझ्या राणे साहेबांची सुरुवात झाली, देवाने आणि नियतीने ठरवलं की निलेश राणेची दुसरी इनिंग ही शिवसेनेमध्येच झाली पाहिजे आणि ही तशीच झाली पाहिजे. म्हणून बघा नियतीने कसं एकत्र आणलं सगळ्यांना. आज तेली साहेब आले, एवढ्या वर्षाचा अनुभव, राणे साहेबांची सावली, मी त्यांच्या सावलीमध्ये वाढलो, त्यांनी मला जिल्हा दाखवला, मला सामंत साहेबांनी पहिलं पद दिलं. या जिल्ह्यामध्ये पहिलं पद जर कोणी दिलं असेल तर सामंत साहेबांनी मालवण क्रिकेट असोसिएशन दिलं.
पडते साहेबांनी आम्हाला लहानाचा मोठा होताना बघितलं, आंग्रे साहेबांची अनेक वर्षांपासून ही सगळी ताकद ही तुमच्यासाठी आम्ही पक्षामध्ये एकत्र करतोय. याची, याची सगळी हा सगळा उपयोग येणाऱ्या निवडणुकीमध्ये होईल. शंभर टक्के जिल्हा परिषदच्या त्या बिल्डिंगवर भगवा शंभर टक्के फडकणार, लक्षात ठेवा. तो महायुतीचा फडकेल किंवा शिवसेनेचा फडकेल हे आपले नेते ठरवणार आहेत, तुम्ही त्याच्यामध्ये पडू नका. तुम्ही पक्षाची रेष मोठी करा. जिथे पक्षाची रेष मोठी होईल तिथे झक मारत तिकडे आपल्यालाच तिकीट मिळणार, एवढं तुम्ही मनामध्ये ठेवा. म्हणून आपली रेष वाढवा. शंभर टक्के विजय आपला आहे. येणारे हे सगळे दिवस आपले चांगले दिवस शिंदे साहेबांनी आपल्याला दाखवले. आता पुढचे दिवस शिंदे साहेबांना आपण चांगले करून दाखवायचे, एवढं लक्षात ठेवा. आपण मोठ्या संख्येने इथे जमलाय. परत एकदा सगळ्यांचं मी स्वागत करतो. पंकज वर्धनजी, तुम्ही पक्षामध्ये आलात, तुमचं मनापासून स्वागत करतो. तुमच्या सहकार्याला, तुमच्या सहित तुमच्या कुटुंबाला तुमचा हा पक्ष प्रवेश वाया गेला असं कधी स्पर्श देखील होणार नाही, एवढं मी तुम्हाला आज खात्री देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.